माथेरान नगर परिषद निवडणूक. शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत रमेश चौधरी यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण. तसंच महायुतीच्या सर्व उमेदवारांना माथेरानच्या विकासासाठी विजयी करा.
नमस्कार, मी विकास मिरगळ, विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. राजकारणामध्ये कायमचा मित्र कायमचा शत्रू हे कधीच नसतं, कारण कोण कोणासोबत कधी असेल आणि कोणासोबत कधी युती करेल हे आपल्याला अनेकदा लक्षात येतून येताना दिसून येतं. अशाच प्रकारे किरण ठाकरे यांनी आमदार महेंद्र थोरवेंमध्ये राजकीय मतभेद होते. निवडणुकीच्या निमित्ताने दोघंही नेते एका एकमेकांच्या हातात हात घालून प्रचार करताना आपल्याला दिसून येत आहेत. या दृश्याच्या माध्यमातून दोन्ही नेते जे आहेत प्रचाराचे असतील किंवा ज्यावेळी फॉर्म भरायचे असतील त्यावेळी दोन नेते एकत्र हातात हात घालून भाजपचा नगराध्यक्ष करण्यासाठी जे आहेत दोन्ही नेते कामाला लागल्याचे दिसून येत आहेत. त्यामुळे किरण ठाकरे आमदारांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेताना दिसून येत आहे. त्यामुळे दोन्ही नेते चालताना हाता आपला एकमेकांच्या हातात हात घालून प्रचार करताना दिसून येत आहेत महायुतीच्या. त्यामुळे राजकारणामध्ये कधी मित्र कधी शत्रू हे कधीच नसतात, कारण कुणाला कधी जवळ पडेल आणि कुणाला कधी गरज लागेल हे सांगता येत नाही. अशाच प्रकारे कर्जतच्या राजकारणामध्ये अर्थात ठाकरे आणि थोरवे जे आहे एकमेकांच्या हातात हात घालून प्रचार करताना या व्हिडिओतून आपल्याला दिसून येत आहेत. आपण तोच विश्लेषणाच्या माध्यमातून कर्जतमध्ये राजकारण हे बारीक विकास नामाचं लक्ष आहे हे टिपण्याचं काम जे आहे आपण केलेलं आहे. या निमित्ताने सर्वांचे धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.